या पंढरी क्षेत्रामध्ये येण्यासाठी सुद्धा भाग्यच लागतं. इथं कोणालाही येता येत नाही. माणसं संसारात राहून अनेक वर्ष संकल्प करतात, नाही आता काही झालं तरी पुढल्या वर्षी पंढरपूरला जायचं, काही झालं पुढल्या वर्षी पंढरपूरला जायचं. परंतु संकल्प करता करता म्हातारपण येतं, परंतु पंढरपूर काही येत नाही बरं का. म्हातारपण येतं परंतु पंढरपूरला काही येता येत नाही. ही संसारिकाची स्थिती आहे. मात्र साधू संतांनी वर्णन केलेलं आहे, उभ्या हयातीमध्ये नाही दरवर्षी येता आलं, तसं संतांनी सांगितलेलं आहे, प्रतिवर्षी पंढरपूर, नाही का, प्रत्येक वर्षाला पंढरीला आलंच पाहिजे. नाही वर्षाला येता आलं, परंतु जन्माला येऊन एकदा तरी पंढरपूर पाहावं, एकदा तरी महाद्वारामध्ये आपण नाचावं. संतांनी त्याचं वर्णन केलेलं आहे. जन्मासी येऊनी पहारे पंढरी, नाचा महाद्वारी देवा पुढे. एकदा तरी पंढरपूरला त्या ठिकाणी यावं.